आत्तापर्यंत कुणीच तुम्हाला इतकी साधी सोपी पद्धत सांगितली नसेल. इतकी साधी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संक्रांत विशेष आज आपण मस्त असे खुसखुशीत तिळाचे लाडू बनवतोय. हे लाडू बनत असताना अजिबात हाताला चटके बसत नाहीत, कारण हाताने हे लाडू आपण वळतच नाही. एक अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामुळे हे लाडू सहज वळले जातात. त्याचबरोबर अजिबात पाक बनवायचा सुद्धा टेन्शन नाही, तरीसुद्धा हे लाडू महिनाभर ते दीड महिना सहज टिकतात. खमंग, खुसखुशीत आणि मस्त चविष्ट असे लाडू. चला तर मग लाडू बनवायला घेऊया. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे तीळ घ्यायचे आहे. मी एक वाटीच्या प्रमाणामध्ये इथे तीळ घेतलेले आहे. तीळ स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि आता हे तीळ आपण गावरानी तीळ घेतलेले आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळते तशा प्रकारचे कुठलेही तीळ घेऊ शकता. हे तीळ स्वच्छ करून घ्यायचे आहे, म्हणजे यातील जे खडे वगैरे असतात ते निघून जातात आणि या पद्धतीने आपल्याला तीळ आता भाजायला घ्यायचे आहे. तर त्या अगोदर गुळाचे सुद्धा प्रमाण बघूया. याच वाटीप्रमाणे आपल्याला एक वाटी गूळ आणि काही शेंगदाण्याचा कूटसुद्धा बनवायचा आहे. इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि थोडं जायफळसुद्धा चवीसाठी घेतलेलं आहे. सर्वप्रथम गॅस पेटवून घेऊया आणि कढाई ठेवून थोडी गरम होऊ द्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहे. तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद आचेवर आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तिळाचा रंग बदलता कामा नये, फक्त आतील खुसखुशीतपणा टिकायला हवा. या पद्धतीने आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तीळ भाजून झाले की आपल्याला हे बघायचं आहे की तीळ हे व्यवस्थित झाले का नाही, त्यासाठी हाताने सुद्धा तुम्ही दाबून बघू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे, बघा या पद्धतीने आपले तीळ छान आतून झालेले आहेत, म्हणजे ते लगेच आपल्या बोटाने नरम होत आहेत. थंड करायला ठेवायचे आहे, गरम गरम तीळ आपल्याला घ्यायचे नाही. त्यासाठी तीळ एका बाजूला ठेवून घेऊया. त्यानंतर पुन्हा इथे आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक चम्मच तूप टाकायचे आहे. तूप छान मेल्ट झाले की त्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता तो गूळ टाकायचा आणि गुळाला छान हलवत राहायचं आहे. गूळ तुम्ही चिक्कीचा घ्यायचा नाही, साधाच गूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. चिक्कीच्या गुळामुळे लाडू हे खूप कडक होतात. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि या पद्धतीने फक्त आपल्याला गूळ हा मेल्ट करायचा आहे, त्याचा पाक वगैरे बनवायचा नाही. तर या पद्धतीने गुळाला छान ढवळत राहायचं आहे. गुळाचा रंगसुद्धा बदलता कामा नये. या पद्धतीनेच आपल्याला गूळ हा मेल्ट करायचा आहे. आता अशा पद्धतीने बुडबुडे आपले यायला सुरुवात झालेले आहेत, म्हणजेच गूळ आपला छान असा मेल्ट झालेला आहे. गॅस बंद करून त्यामध्ये आपल्याला जायफळ अशा पद्धतीने छान किसणीने किसून घ्यायचं आहे. आणि बघा आपलं जायफळ यामध्ये छान आता मिक्स झालेलं आहे. पुन्हा थोडा गॅस आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे जायफळाचा सुगंध हा सर्वत्र पसरेल. यामध्ये शेंगदाण्याचा थोडा कूट टाकून नंतर आपल्याला तीळ टाकायचे आहे. थोडे तीळ मी बाजूला ठेवत आहे, कारण की नंतर जर आपल्याला थोडे लागलेच तर वरून छान टाकता येतात. तर आता हे अशा पद्धतीने छान गॅस बंद करायचा आणि नंतर पुन्हा असं छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. जे कढई गरम आहे त्यामध्येच ते तयार होऊन जातं. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता आपली ट्रिक आपण वापरणार आहोत. इथे मी एक काचेची बॉटल घेतली आहे. तुम्ही सॉसची किंवा शेजवान सॉसची असेल किंवा घरातील काचेची बॉटल घेऊ शकता. याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि एका बाजूला ठेवायचं आहे. आता आपलं जे सारण आहे ते अशा पद्धतीनं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कुठल्याही प्रकारे आता जास्त गॅसचा वापर न करता हे ठेवलेलं आहे. तर आता चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोळे आपण ताटामध्ये टाकून घेऊया. ताटाला सुद्धा तूप थोडं लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे जेव्हा थंड झालं तर ते ताटाला चिटकणार नाही. सारण हे अशा पद्धतीने हाताला लगेच येतं, म्हणजे आपलं सारण हे व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. आता आपण बॉटल घेऊया आणि बॉटलमध्ये हे सारण आपल्याला टाकायचं आहे. या पद्धतीने सारण आपण टाकून घेऊया आणि बॉटलचे झाकण आपल्याला बंद करायचे आहे. आता हे हलवून घेऊया अलीकडे पलीकडे आणि असं वरखाली छान आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही बघू शकता लाडू वळायला तयार झालेला आहे. पुन्हा याच पद्धतीने आपल्याला वळायचं आहे. बघा लाडू आपला तयार झालेला आहे. इथे आपल्याला लाडूला हातसुद्धा लावायचं गरज पडली नाही, लाडू तयार आहे. आता फक्त आकार सेट झालाय का हे बघायचं आणि सहजच लाडू हा नरम असल्यामुळे छान असा चमकदार झालेला आहे आणि व्यवस्थित आपला लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहे. हे पटापट तयार होतात. तुम्ही कढाईमध्ये सारण लगेच बॉटलमध्ये घेऊन व्यवस्थित तेही करू शकता किंवा ही पद्धतसुद्धा वापरू शकता. आपले लाडू बनायला तयार झालेले आहेत. खुसखुशीत आणि खमंग असे लाडू आपले तयार होतात. हाताला चटकेही लागत नाही आणि वेळही वाचतो. पटापट आपले जास्त भांडेसुद्धा भरत नाही आणि पद्धतही छान असल्यामुळे लगेच बनते. हे बघा लाडू हे सेट होतात, हाताने सुद्धा नरम वाटत आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे थोडा वेळ बाहेर आपण ठेवून नंतर बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. एक ते दीड महिना सहज आपले लाडू टिकतात. बघा लगेच हलके आणि छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. एकसारखे लाडू आपण बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली का, ही ट्रिक आवडली असेल तर नक्की लाडू बनवून बघा. आता हाताने सुद्धा हे लाडू आपण सहज फोडू शकतो, कुणीही लाडू खाऊ शकते. आता लहानांपासून मोठ्यांना सर्वांना संक्रांतमध्ये लाडू हे आवडतातच. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा.
तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की सर्व मैत्रिणींसोबत शेअर करा. ही ट्रिक नक्की वापरा आणि वापरल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे लाडू बनवताना काही अडचण आली का किंवा तुम्ही लाडू बनवले का. संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. Thank you.